जागतिक महिला दिनानिमित्त life development society NGO Amravati यांच्या वतीने सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. तक्षशिला जलतरण केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय अमरावती येथे विविध क्षेत्रात कार्यरत 40 महिलांना गौरवण्यात आलं. घे भरारी कर्तृत्वाची नवचैतन्याची या मथळ्याखाली स्त्री सन्मान पुरस्कार देण्यात आले. सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र असं पुरस्काराचं स्वरूप होतं.
लाईफ_डेव्हलपमेंट_सोसायटी NGO अमरावतीच्या वतीने अमरावती स्त्री सन्मान पुरस्कार संपन्न. अमरावती प्रतिनिधी. लाईफ_डेव्हलपमेंट_सोसायटी अमरावतीच्या वतीने अमरावती स्त्री सन्मान पुरस्कार घेण्यात आले. तक्षशिला जलतरण केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय अमरावती येथे जागतिक महिला दिनानिमित्त आयोजन करण्यात आलं. महिला दिन थाटामाटाने साजरा करण्यात आला. अमरावती जिल्ह्यातील विविध क्षेत्रांमधील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक उपजिल्हाधिकारी अमरावती श्री अनिल भटकर उपस्थित होते.
आणि बाबासाहेबांना कुठल्याही प्रकारचा आग्रह न करता, कुठल्याही प्रकारची तक्रार न करता बाबासाहेबांना जे काम करता शक्य आलं ते करण्याकरिता जी मदत झाली अशा तुमच्या आमच्या माता रमाई या सर्वांना मी या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. आजच्या स्त्री सन्मान सोहळ्याच्या अध्यक्षा माननीय कीर्तिताई, माझे मित्र नरेंद्र वानखडे सर, मंगेशजी मनोरे सर आणि जे अतिशय उत्कृष्ट असं संचालन नेहमी करत असतात अशा आमच्या भगिनी शिप्राताई राव सर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे गौतम वानखडे सर आणि ज्यांच्या आग्रहावर आम्ही या ठिकाणी आलो आमचे गुलदेवकर सर, या ठिकाणी उपस्थित सगळे महिला, सगळे बंधूंनो, जास्त बोलायचं नाही, सगळ्यांचं ठरलं आहे की नाही बोलायचं जास्त, कारण कार्यक्रम हा पुरस्कार वितरणाचा आहे, तोच करायचा.
कार्यक्रमाच्या अध्यक्ष कीर्तिताई अर्जुन या होत्या. विशेष आमंत्रित म्हणून क्षिप्रा मानकर, समाजसेवक नितीन कदम, नरेंद्र वानखडे, महिला व बालविकास अधिकारी मनपा अमरावती, माजी सभापती मंगेश मनोहरे, डॉक्टर डाके, संस्थेचे सचिव डॉक्टर नरेंद्र गुलदेवकर, तक्षशिला महाविद्यालयाचे प्राचार्य राव, सचिन पंडित इत्यादी पाहुणे उपस्थित होते. यावेळी कर्तृत्ववान 40 महिलांचा सन्मान करण्यात आला.
टाटा हॉस्पिटल मुंबई येथील सर्व माहिती त्यांना देणे, त्यांची राहण्याची सोय करून देणे, तसेच त्यांनी नेक्स्ट इव्हेंट नावाची कंपनी सुद्धा स्थापन केलेली आहे. त्यामध्ये बचत गट, गृह उद्योग आहेत, त्यांना वेगवेगळ्या उद्योगांची माहिती देणे. टाळ्याही त्यांनी आपला उत्कृष्ट ठसा उमटवलेला आहे. मी मात्र या ठिकाणी क्षिप्राताई तसेच अध्यक्ष कीर्तिताई अर्जुन व अन्य मान्यवरांना.
यामध्ये वैद्यकीय, शिक्षण, पत्रकारिता, कला, नाट्य, क्रीडा, उद्योग, विधी, तज्ज्ञ, सामाजिक, बँक इत्यादी क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या महिलांना पुरस्कार देण्यात आला. करुणा कदम, मंदा वानखडे, डॉक्टर नयना दापूरकर, स्वाती तराळ, कोमल आहुजा, निशी चौबे, मंजुषा राऊत, प्रतिशय भेंडे, वैशाली देशमुख, डॉक्टर नीता बोचे, डॉक्टर हर्षा गोरठे, शीला मसराम, प्रियंका भारत मुंडे, रश्मी सोनवणे, मंजुषा उताने, पल्लवी यादगिरी, आशा डोके, अन्विता वैद्य, प्रतिभा डायस. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.